नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आजसुद्धा मला खूप दिवसानंतर सुट्टी भेटल्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या म्हशींना माळावर चारण्यासाठी घेऊन आलेलो होतो. आणि अशा प्रकारे म्हशींना माळावर बांधून आम्ही आमच्या घराकडे पुन्हा एकदा निघालो. तर आज आम्ही निघालो होतो मांढरगडावर असणाऱ्या श्री काळूबाई मातेच्या दर्शनासाठी. तर आता तेथील रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे, त्यामुळे खूप चांगल्या प्रकारचे रस्ते तिथे बनायला सुरुवात झालेली आहे. पहा किती सुंदर रस्ता तिथे बनत आहे. तर अशा प्रकारे पार्किंगसाठी पावती घेऊन आम्ही मांढरगडाच्या पायथ्याशी अशा प्रकारे आमची गाडी पार्किंगला लावली होती. पहा, आज मंगळवार असल्यामुळे येथे भरपूर प्रमाणात भक्तांची गर्दी जमली होती. मंदिरात जाण्यापूर्वीच अशा प्रकारे कुल्फी खाऊन आम्ही दर्शनाची तयारी सुरू केली. मंदिराकडे जाण्याच्या सुरुवातीपासूनच अशा प्रकारे विविध प्रकारची दुकाने आम्हाला दिसली. या सर्व दुकानांमध्ये आई काळूबाईचे फोटो व ओटी नारळ, हळद कुंकू व आईच्या मूर्त्या सर्व आम्हाला पायथ्यापासूनच दिसण्यास सुरुवात झाली होती. दर्शन करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे या पायरी चढून जाव्या लागतात. तसेच कडेला पहा अशा प्रकारचे सुंदर गार्डन सारखे येथे बनवले गेलेले आहे. तसेच या कडेने अशा प्रकारची वेगळी छोटी छोटी दुकाने सुद्धा आपल्याला येथे पाहायला मिळतात. आमच्या दर्शनाची सुरुवात श्री हनुमंतांच्या आशीर्वादापासून झाली. यानंतर आम्ही पुन्हा एकदा पायऱ्यावर चढू लागलो. पहा, या पायऱ्यांवर खूप सुंदर प्रकारे अशा प्रकारचे वेगवेगळे विजेचे दिवे लावलेले आहेत व हे रात्री तर खूप आकर्षक दिसतातच, त्यासोबत सकाळी सुद्धा हे खूप सुंदर दिसतात. आणि शेवटी अशा प्रकारे आम्ही श्री काळूबाई मातेच्या मंदिराच्या जवळ पोहोचलो. आता येथून आम्ही रांगेत उभे राहून आईचे दर्शन घ्यायला निघालो आहे. आज मंगळवार असल्यामुळे भक्तांची खूपच जास्त मोठी रांग लागली होती. शिवतेजसुद्धा आईस्क्रीम खात खात अशा प्रकारे आमच्यासोबत दर्शनासाठी पुढे पुढे चालत होता. मंदिराच्या मुख्य दरवाजासमोरच अशा प्रकारे सर्व भाविक भक्त आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी या मुख्य दिव्यामध्ये तेल टाकत होते. पहा, आम्ही आत्ता मुख्य द्वारासमोर आलेलो आहे. पहा, आता आपण आलेलो आहे मंदिराच्या सभागृहामध्ये. पहा, हा सभागृह किती सुंदर दिसत आहे. या सभागृहात सुद्धा सर्व भाविक भक्तांची खूप मोठी रांग आपल्याला दिसून येते.
यानंतर आम्ही गेलो मांगवीर बाबा यांच्या दर्शनासाठी. पहा, ही त्यांची मूर्ती. येथे सुद्धा अनेक भाविक भक्त दर्शनासाठी खूप लांब लांबवरून आलेले होते. जेव्हा आम्ही मंदिराच्या उजव्या बाजूस आलो तेव्हा अशा प्रकारे या मंदिराचे सुशोभीकरणाचे काम चालूच होते. पहा, किती सुंदर प्रकारे हे सुशोभीकरण सुरू आहे. मांढरदेव हे खूप उंच ठिकाणी असल्यामुळे अशा प्रकारे आपल्याला निसर्गाचा आस्वाद या किल्ल्यावरून जसा मिळतो तसाच कोणत्याही दुसऱ्या गडावरून मिळणे शक्य आहे. पहा, किती लांब लांबपर्यंत पसरलेला हा सुंदर असा निसर्ग आपल्याला फक्त येथूनच पाहायला मिळतो. घरी येताना सुद्धा श्री मारुतीच्या मंदिरात दर्शन घेऊन आम्ही पुन्हा घराकडे निघालो. आमच्याप्रमाणेच अनेक प्रवासी सुद्धा आता त्यांच्या घराकडे निघाले होते. अशा प्रकारे सर्व गाड्या आता घराकडे परतू लागल्या होत्या. दरवेळेसप्रमाणे यावेळेसही आम्ही अशा प्रकारे खांबाटकी बोगद्यातून रात्रीचा प्रवास करत चाललो होतो. पहा, रात्रीच्या वेळेस हा बोगदा किती सुंदर प्रकारे चमकत आहे. आणि शेवटी अशा प्रकारे एका हॉटेलमध्ये पुलाव व पनीरची भाजी घेऊन आम्ही हा आजचा दिवस संपवला. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपले दोन के सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहेत हे विसरू नका. आत्ता आपले एक हजार नऊशे पन्नास सबस्क्रायबर आहेत, आपल्याला फक्त पन्नासची आवश्यकता आहे. तर हे लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.